हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे बालसंस्कार वर्गाचा. हा बालसंस्कार वर्ग श्री स्वामी समर्थ मंदिरात भरला होता. श्री स्वामी समर्थ मंदिरातर्फे हा बालसंस्कार संस्कार वर्ग अतिशय मुक्त असतो. तर लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावी तशी मूर्ती घडते, असं जे आपल्या संतांनी म्हटले आहे ते काही खोटे नाही. खरं तर लहान मूल हे मातीच्या गोळ्याप्रमाणेच असतं. जसं आई वडील शिकवतील, शिक्षक शिकवतील, तसंच ते मूल शिकत असतं, अनुकरण करत असतं. आई वडील, शेजारी, इतरांचे अनुकरण करूनच ते आपल्यामध्ये काही गुण अवगत करत असतं. या बालसंस्कार वर्गाची संख्या बघा किती जास्त आहे. यामध्ये तुम्हाला मंत्र, स्तोत्र, जप शिकवले जातात. आई वडिलांचे महत्त्व, त्यानंतर ईश्वर याविषयी अनेक माहिती दिली जाते आणि मुलांच्या मनावरती आई वडिलांच्या विषयी आणि आपल्या नातेसंबंधांच्या विषयी खोलवर संस्काराचे बीज रोवले जाते. खरं तर जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जे आपुले, तोच साधू ओळखावा तेथेच देव जाणावा, अशा पद्धतीने ह्या ताई अगदी मुफ्तमध्ये हा बालसंस्कार वर्ग चालवत आहेत. यांचे धन्यवाद मानावेच तेवढे थोडे आहेत. त्यांना कुठलेही शुल्क नाही, तरीसुद्धा त्या निस्वार्थीपणे ही सेवा करत आहेत आणि इतक्या मुलांचे भविष्य भवितव्य त्या घडवत आहेत. इतक्या मुलांना संस्कार देत आहेत आणि आपलं नाव उज्ज्वल करत आहेत. कारण मुलं शिक्षकांना कधीच विसरत नाहीत. तर या संस्कार वर्गामध्ये श्री स्वामी समर्थ गायत्री मंत्र, अथर्वशीर्ष, जे अथर्वशीर्ष तुम्ही जर एक वर्ष कंटिन्यू म्हटलं तर आपला मुलगा बुद्धिवान होतो, असं त्या अथर्वशीर्षमध्येच म्हटले आहे. म्हणून तुमच्या मुलाची जर वाच्यता म्हणजे बोली बोबडी असेल किंवा उच्चार नीट येत नसतील तर अथर्वशीर्ष रोज म्हणायला दिलं तर उच्चार स्पष्ट होतात असंही म्हटलं जातं. तर ह्या बालसंस्कार वर्गामध्ये मुलांना विविध खेळही घेतले जातात, त्यांच्याकडून मनोरंजनही करून घेतलं जातं आणि संस्काराची शिदोरीही दिली जाते. जी शिदोरी घेऊन ते आयुष्यभर पुढे चालणार आहेत, त्यांना नष्ट न होणारी नश्वर अशी शिदोरी या ताई देत आहेत. त्यानंतर यामध्ये बहुतेक मुले आपली जी बाल बोबड्या भाषेमध्ये किंवा बालभाषेमध्ये छोट्या छोट्या गोष्टीही सांगतात आणि त्याचा बोधही सांगतं सांगतात. बोधातून मुलांना काय कळलं आणि काय नाही याचीही या ज्या टीचर आहेत त्या व्यवस्थित समजावून सांगतात. मुलांना भाषण कौशल्य विकसित व्हावं म्हणून ह्या गोष्टी सांगण्याचे जे कौशल्य आहे त्यांच्याकडे ते खूप मला आवडलं. आणि बघा, लहान मुलांच्याकडून मंत्र स्तोत्र म्हणून घेणं, तेही संस्कृतमध्ये, मुलांच्या जिभेला त्याचे एक वळण लागतं आणि मुलांच्यावर चांगले संस्कारही होतात. शुभम करोती कल्याणम हेही म्हणून घेतलं जातं.
त्यानंतर एक माळ जपही करून घेतला जातो. मुलांच्याकडून ज्यावेळी उच्चार हे तोंडातून बाहेर पडत असतात तेव्हा त्या लहरी त्यांच्या भोवती घुमत असतात आणि त्यांच्या भोवती एक चक्र वलय निर्माण होतं. म्हणूनच बुद्धिमान मुलं होण्यासाठी अथर्वशीर्ष किंवा मंत्र जप याची वाचन करणे किंवा आपल्या पाठीशी उच्चार होणे हे गरजेचेच असतं. खरं तर मुलांच्यावर हे संस्कार घडल्यानंतर आजच्या ज्या एकविसाव्या शतकात मुलांना बघितलं तर कितीतरी मुले वाया गेलेली दिसत आहेत. पण या ताई ज्या उपक्रम राबवत आहेत ते जे विनामूल्य आहे त्यामध्ये आपली मुले समाविष्ट करून आपल्याही मुलांना चांगले संस्कार मिळतील असेही त्या म्हणतात. त्यांना कोण त्यांना कोणताही स्वार्थ यामध्ये नाही आहे. मुलांना पुढे येऊन त्यांना प्रोत्साहन दिलं जातं की गोष्टी सांगा, मंत्र उच्चारण करा. त्यानंतर योगाभ्यासही घेतला, थोडेसे कसरतही करून घेतली मुलांच्याकडून, जेणेकरून मुलं कंटाळणार नाहीत आणि त्यांना हा जो क्लास आहे तो कंटाळवाणा वाटणार नाही. म्हणून मुलांना खाऊही दिला जातो, चॉकलेट दिले जातात, खाऊही दिला जातो, खेळही घेतले जातात. त्यामुळे मुले खूप रममाण होतात आणि सुट्टीच्या दिवशी हा क्लास असल्यामुळे मुलेही भरपूर हजेरी लावतात. खरं तर जसं अन्न वस्त्र निवारा याप्रमाणे संस्कार ही एक मूलभूत गरजच आहे. कारण आजच्या काळामध्ये मुलांच्यावर संस्कार हे कमी प्रमाणात मिळत आहेत. कारण आई वडील दोन्हीही मिळवते आहेत किंवा कामामध्ये व्यस्त आहेत. मुलांच्यावर संस्कार करायला वेळच नसतो. यावेळी मुले टी व्ही किंवा मोबाईलच्या आहारी जातात आणि आपले जे संस्कार आहेत ते विसरून जातात. आजी आजोबा हे गावी असल्यामुळे मुलांच्यावर संस्कार व्यवस्थित मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी अशा वर्गांची खरंच आवश्यकता आहे. या ताईंनी जे कार्य हाती घेतले आहे खरंच त्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे, कारण आजच्या पिढीला याची खूपच गरज आहे. संस्काराची शिदोरी घेऊनच ही मुले पुढे चालणार आहेत आणि याच वयात झालेले संस्कार ते आयुष्यभर टिकवून ठेवणार आहेत. हा जो कवायतीचा प्रकार घेतला आहे मुलांना, त्यातून त्यांना ऊर्जा मिळते, पूर्ण स्नायूंची हालचाल होते आणि मुलंही ॲक्टिव्ह बनतात. मुलं खूपच हुशार आहेत आणि चंचल आहेत. छोट्या छोटी मुलं खूपच गोड गोड गोष्टी किंवा गाणी म्हणून मनोरंजनही करत होते. त्यांचे भाषण कौशल्य सुधारत सुधारत होते. याचबरोबर त्यांना स्टेज डेअरिंगही येत होतं. खरंच आजच्या काळामध्ये अशा संस्कार वर्गांची खरंच गरज आहे आणि स्वामी समर्थ ट्रस्टतर्फे हे जे संस्कार वर्ग घेतले जातात, बाल संस्कार वर्ग, आणि हा जो संस्कार वर्ग आहे तो श्री सत्यनारायण मंदिर दिघी येथे आहे. मुलांची उत्सुकता बघून खूपच भारी वाटत होतं, कारण मुलांनाही आवड निर्माण झाली होती की आपण काहीतरी वेगळं करतोय. रोजच्या अभ्यासाच्या आणि कंटाळवाण्या वातावरणातून थोडंसं वेगळं आणि मनोरंजनाचं काम होतं.
विचार करा की दिवसभरात किती लागतं. आणि आपण काय काय मदत करतो तिला? सुरुवातीला तिला प्रणाम करा, नंतर त्या वडिलांना. तुम्ही विचार करा, वडील दिवसभर किती कष्ट करतात तुम्हाला दोन वेळेसचं जेवण घालण्यासाठी. स्वतः उपाशी राहतात पण तुमच्यासाठी तुम्हाला कधी उपाशी झोपू देत नाही. स्वतः जेवण करत नाहीत पण तुम तुमच्या पोटाचा सुरुवातीला विचार करतात. तुम्ही जे मागता ते तुम्ही बोलायच्या आधीच हजर असतात. त्या वडिलांना प्रणाम करा. आता हळूहळू तुमच्या श्वासावरती लक्ष केंद्रित करा. बाकीचा कोणताच विचार डोक्यात येऊ देऊ नका. फक्त माझा आवाज आणि मी जे सांगतोय ते तुमच्या डोळ्यापुढे आणायचा प्रयत्न करा.
मुलांचा योगाभ्यास झाल्यानंतर हा जो मुलगा आहे आपण त्याला दादा म्हणू, त्याने आई वडील आणि आईवडिलांचे महत्त्व कसं आहे, जसंच गुरुलाही महत्त्व आहे, अशा पद्धतीनं त्यांना स्वतःच्या भाषेमध्ये खूप छान मुलांना बोलून दाखवलं किंवा सांगितलं.
त्यानंतर आपल्या स्वामी तुम्ही जगद्गुरु ज्यांच्यामुळे आलात त्यांच्या त्यांचा विचार त्यांची मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर आणा. विचार करा कशा कशा आहेत ते. त्यांना म्हणा की तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असो.
मुलंही मन लावून ऐकत होती. गुरु आणि आई वडील हे एकाच स्थानी आहेत, कारण सगळेच आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य तेच देत असतात.
त्यांच्यासमोर मुद्रा करा. त्यांना एक त्यांच्या त्यांच्यासमोर प्रार्थना करा. आता हळूहळू फक्त श्वास
आईवडिलांचं कर्तव्य आणि आपलं कर्तव्य याचा पूर्ण सार त्यानं थोड्याशा पाच मिनिटाच्या भाषणामध्ये सांगून दिला.
हळूहळू तुम्हाला असं वाटेल की तुम्ही हलके होताय. डोक्यात दुसरा कोणताच विचार येऊ देऊ नका.
जर प्रत्येक मुलांना आपल्या आईवडिलांचा अशाच प्रकारे आदर केला तर खरंच एक उत्कृष्ट आणि सगुण संपन्न असं बालक आपलं नक्कीच निर्माण होईल.
बऱ्याच ठिकाणी असते, कुणाचं जवळ असेल, आपल्या घरी जा, विचार करा तुमचं घर कसं आहे, त्याची प्रतिमा तुमच्या डोळ्यासमोर येईल. ती प्रतिमा बघा. आता परत हळूहळू इथे या. इथे येताना तुम्हाला रस्त्यात बऱ्याच काही गोष्टी भेटतील.
अशा संस्कार वर्गांची खरंच आजच्या युगात गरज आहे.
त्या प्रत्येक गोष्टीचे बद्दल विचार करा.
प्रत्येक पालकांना आपल्या मुलाला संस्कार वर्गाला घातलंच पाहिजे.
तर तुम्ही इथे आला, त्यानंतर इथे तुम्ही कशासाठी जमता? देवाची आपण प्रार्थना करतो, पण फक्त प्रार्थना करणं एवढीच गोष्ट आपल्याला आयुष्यात पुढे नेऊ शकत नाही. त्याच्यासोबत आपल्याला अभ्यास करणं पण गरजेचं आहे. त्यामुळे प्रथम सरस्वती मातेला वंदन करा, त्यानंतर लक्ष्मी मातेला वंदन करा, त्यानंतर देवाचे नाव घ्या. आता हळूहळू श्वास मोकळा करत चला. दोन्ही हात एकमेकांवरती जोरात घासा. डोळे बंदच ठेवायचे, डोळे उघडायचे नाहीये. आता डोळ्यावरती हात ठेवा. हळूहळू हात खाली आणत डोळे उघडा. छान वाटतंय?